सगळ्यांनी लग्नाला या, सगळ्यांची उपस्थिती दाखवा. वरती यायचं आपल्याला.
कोणत्याही पक्षाचा असा मित्रांनो, पण तुम्ही जर एक महाराष्ट्र प्रेमी असेल तर अजितदादाच्या जाण्याने तुम्हाला नक्की दुःख झालेलं असेल. अजितदादा तुम्हाला भावपूर्ण श्रद्धांजली, तुम्ही सदैव आठवणीत राहशाल.
Hello guys, three sixty vlogger ह्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. तर आज आहे विपुल दादाच्या लग्नाची शॉपिंग. तर आता आम्ही सगळे चाललेलो आहे, कांचन दीदी, अक्षय जिजू आणि विपुल दादा, आम्ही सगळे चाललेलो आहे शॉपिंगसाठी. तर नक्की बघा खूप कोणत्या दुकानात जातोय आणि तुम्हाला तिथले आम्ही सगळे ऑफर्स आणि हे सांगू. हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे थ्री सिक्स्टी ब्लॉगरमध्ये. तर आज आम्ही शॉपिंगसाठी चाललेलो आहे. हे दाजी, हा विपुल दादा आणि ही कांचन दीदी. तर आता सध्या आम्ही लिफ्टचा वेट करतोय. के आता दाजींनी बघितलंय तर मॅपवरती आता खूप गर्दी असल्यामुळे आता आम्ही टू व्हीलरने जाणार आहे. दाजी कोणत्या गाडीवर जायचं आता? सगळे घेऊन जायचं आहे.
तुझ्या गाडीमध्ये नाही नॅपकिन नाही.
थोडासा अंधार आहे पार्किंगमध्ये, तुम्ही समजू शकता.
तिथं जाणार लगेच लागेल तिथं.
तर अशा प्रकारे आता आम्ही निघलेलो आहे. दाजी चला बस लवकर. तर आता निघलोय मोशीमधनं. ट्रॅफिक असल्यामुळे थांबलोय आम्ही थोडं. ही कांचन दिदी आणि विपुल दादा. आता आम्ही सगळे पेट्रोल टाकायला आलोय. दाजी आणि मी आणि कांचन दिदी आणि विपुल दादा कुठे आहे? दाजी
गेले.
गेले ते. तर आता आम्ही दोघे इथं पेट्रोल टाकणार आहे आणि मग पुढे पुढे जाऊ, मग तुम्हाला तसं इन्फॉर्म करू. गाईज, आता आपण पाहत आहे हा पृथ्वीवरचा सगळ्यात मोठा पुतळा आहे संभाजी महाराजांचा.
संभाजी महाराज.
सर तर दाजी तुम्हाला काही इतिहास माहिती आहे का संभाजी महाराजांबद्दल?
आपण इतिहासासाठी नवीन व्हिडिओ बनवू एक सेपरेट.
<laughs> तर तुम्ही बघू शकता हा संभाजी महाराजांचा पुतळा.
इतिहास लय मोठा आहे आपला.
थोडस गाडी आले म्हणजे खरं तर आता बाईकवर आलोय त्यामुळे केसांचे हाल थोडेसे वियर्ड झाले, पण आता काय ट्रॅफिक असल्यामुळे बाईकवरच यायला लागले. तर
फोर व्हीलर दोन दिवस आला नसतो.
हा दाजी म्हणतात फोर व्हीलरने दोन दिवस आलो नसतो. रविवार असल्यामुळे फोर व्हीलरला आणणं चुकीचंच आहे, कारण ट्रॅफिक मध्येच आपला टाइम जाईल. आणि हो, आणि time is the money guys.
मोकार मोकार ट्रॅफिक असते, मोकार बाबू. त्याला आम्ही
तर कांचन दिदी आणि विपुल दादा आले होते, मध्येच हरवले होते मेट्रो स्टेशनला ना, पीसीएमसी ला.
कोणतं मेट्रो स्टेशन?
तर मित्रांनो, तुम्ही हा बॅनर पाहिला असेल अजितदादांचा. अजितदादांना जाऊन चार दिवस झाले मित्रांनो. दोन दिवस तर काही सुधरतच नव्हतं, काही काम देखील करू वाटत नव्हतं, एवढं उदास उदास वाटत होतं. आपण कोणत्याही पक्षाचा असा मित्रांनो, पण तुम्ही जर एक महाराष्ट्रप्रेमी असेल तर अजितदादाच्या जाण्याने तुम्हाला नक्की दुःख झालेलं असेल. आणि आपण आज हे बॅनर पाहतो ना रस्त्याला, मला अजून पण विश्वास बसत नाही की अजितदादा खरंच गेलं. असं वाटतंय कोणते तरी इलेक्शन आहे किंवा अजितदादांचा वाढदिवस आहे, त्याच्यामुळं वाढदिवस त्या वाढदिवसाचे बॅनर लावलेत. पण असा नेता जाण्यामुळे खूपच दुःख झाले आणि आपली खूप महाराष्ट्राचं नुकसान झालंय मित्रांनो. येणाऱ्या काळात तुम्हाला ते दिसून येईल. हे पिंपरी चिंचवड जे शहर वसवलं एवढं भारी, म्हणजे टापोटाप, त्याचं सगळं श्रेय हे अजितदादांना आहे.
हम्म, आणि महाराष्ट्रासाठी
आणि अजितदादांची ही पोकळी कधीच भरू शकत नाही, कारण ते कधी काँग्रेस सोबत होते, कधी भाजप सोबत होते, पण त्यांनी त्यांचा सर्व धर्म समभाव हा जो स्वभाव आहे तो त्यांनी कधीच सोडला नाही.
बरोबर आहे दाजी.
त्याच्यामुळे त्यांची जे महाराष्ट्रावर जे लोक प्रेम करतात ते सगळेच लोक अजितदादांवर नेहमी प्रेम करतात. आणि अजितदादाकडून खूप काही घेण्यासारख्या गोष्टी आहेत. तर अजितदादा, तुम्हाला भावपूर्ण श्रद्धांजली, तुम्ही सदैव आठवणीत राहशाल.
हम्म, जेव्हा दाजी न्यूज आली तेव्हा तुम्हाला असं वाटलं का खरी न्यूज?
मला वाटलंच नाही खरी आहे. मी दोन मिनिटं आजपर्यंत कधीच रडलो नाही. आमचे आजोबा वारले त्यावेळेस पण मला रडायला आले नव्हते, मी छोटा होतो त्यावेळेस. पण आज पहिल्यांदा मी रडलो कोणत्या तरी माणसासाठी, ज्या माणसाला मी आजपर्यंत कधीच भेटलो नाही त्या माणसासाठी मी पहिल्यांदा आयुष्यात रडलो. अशी माणसं खूप कमी बनतात.
तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलेलो आहे आणि अं, कुठे आलोय दाजी?
बस चल.
जय हिंद, जय हिंद सर. मला सांगितलं जसं की विपुल दादाचं लग्न आहे, तर या की.
तर मित्रांनो, आपण आलो विपुलच्या शॉपिंगला. आपल्या विपुलचं लग्न आहे येत्या आठ तारखेला, तर सगळ्यांनी लग्नाला या. विपुल सगळ्यांना आमंत्रण देतो
सगळ्यांनी लग्नाला या, सगळ्यांची उपस्थिती दाखवा. वरती जायचं आपल्याला, वर जायचं अजून.
आणि वरातीला पण सगळ्यांनी या. तर आम्ही बघू आता विपुल कोणते कपडे चूज करतोय. विपुलच्या नवरीचे कपडे मागच्या आठवड्यात घेऊन झाले, त्यावेळेस आपण काही व्हिडिओ काढला नाही कारण त्याची बायको जरा लागली, पण आज आम्ही व्हिडिओ काढणार आहे. Stay tuned. त्याची चॉईस चांगली आहे, त्याच्यामुळे
चांगली वाटेल का?
म्हणून मला आणलेलं.
आम्ही समीक्षाला घेऊन आलो. विपुलचे कपडे
माझी चॉईस ऑलवेज चांगलीच आहे.
ते कळेल लोकांना आता. विपुलच्या लग्नाचे कपडे बघितलं का की समीक्षाची चॉईस कशी.
सगळ्यांनी सांगा, कारण विपुल दादांनी खास मला आणलेलं आहे कपडे चॉईस करण्यासाठी. मी अं, कुठून आले? विमाननगरवरून ना. तर आता विपुल दादाचे कपडे चॉईस करू.
कलर सेमच होईल ना?
नाही, कलर वेगळा आहे तो आपला, तो डार्क आहे थोडा.
तो वेगळाच आहे का?
दिसतंय चांगलं, पण थोडं अजून ट्राय करायचं का?
सेम नाही होणार ना?
हे एक ऑप्शन.
का ही ट्राय करणार सजेस्ट.
ट्राय केलं ते लय विचित्र दिसतंय मला.
थांब.
समीक्षा चॉईस करते मित्रांनो विपुलसाठी ड्रेस.
हा गाईज, बघू शकता तुम्ही. आता हा पिंकवाला पण छान आहे, बट विपुल दादाला थोडा विचारते कसं पाहिजे.
विपुलदा आणि कॉम्प्लॅन नाही प्याला, त्याच्यामुळे त्याची हाईटच नाही वाढली. हाईटमुळे लय प्रॉब्लेम होते मित्रांनो, कपडे भेटाने साईज आणि लग्न पण जवळ आले, त्याच्यामुळं रेडीमेडच घ्यायला लागेल.
हा, माझी पण हाईट कमी आहे, त्यामुळे मी पण.
बघू आता.
आता तुम्ही पाहताय दाजी ट्रायल करताय.
हे होते आवड होते. तर मित्रांनो विपुलचा एक ड्रेस आपण आधीच घेतला होता, त्यावेळेस काही व्हिडिओ काढला नव्हता आणि एकच घ्यायचा राहिला होता लग्नाचा मेन, तर तो आता घेऊन झालेला आहे. आणि आता आम्ही चाललोय खाली बिलिंग काउंटरला. तर मित्रांनो आपले कपडे घेऊन झाले, विपुल बिल करायला गेला, कुठं काय झाला काय माहितच नाही.
आणि अशा प्रकारे आणखीन
आणि इथून फोन पण लागत नाही आणि विपुल झालाय गायब. तर विपुलची वाट पाहत बसलोय आम्ही इथे बघा. दे ग माय,
आणि दाजींना सध्या स्किन केअरची गरज आहे विपुल दादाच्या लग्नासाठी, पण दाजी करतच नाहीत. दाजी जिमला जा आठवड्यावर. हा
जिमला भरायला पैसे नाही, आपल्या ब्लॉगला कोणी लाईक करीत नाही.
दाजी I T मध्ये जॉब करताय आणि दाजी म्हणतात जिमला भरायला पैसे नाही. खोटं, साफ खोटं आहे दाजी.
आपण काय करू, हे ब्लॉगला आहे ना जर पाचशे लाईक आल्या ना, पाचशे व्ह्यूज आले तर आपण आहे ना जिम परत कंटिन्यू करू.
हम्म. हा ते चालेल.
तर मित्रांनो आला विपुल, आता आपण निघू घरी. आता काय प्लॅन आहे? चष्मा चष्मा घ्या, खायला नको, तब्येत वाढली.
हो ना काहीतरी.
चष्मा घ्यायला जायचं आता आपल्याला, लेन्स काढला जाऊ चला.
मी आलोय ज्यूस पिण्यासाठी आणि हे आपल्या हेल्थसाठी खूप चांगलं आहे. सो वॉटरमेलन ज्यूस पिते विदाऊट शुगर.
तर मित्रांनो आम्ही आलो लेन्स काढला, विपुलच्या I checkup चालू आहे, पाहू शकता.
तुला आता बघतोय की यातून दिसतंय का काय दिसतोय आपण त्यात.
विपुल इकडे बघ रे. आता समीक्षाचा I checkup चालू आहे. समीक्षाचा I checkup चालू आहे, बघू द्या मित्रांनो.
बेटे आहे कसं आहे?
तर मित्रांनो समीक्षाचा I checkup चालू आहे. विपुलला हे फ्रेम आवडली पण मला नाही आवडली, दुसरे आण.
तर आजचा व्लॉग इथेच संपतोय. आता आम्ही शॉपिंग करून आलोय आणि व्लॉग आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.